येत्या 29 मार्चला आपण शहरात कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊ आणि जर कार्यकर्त्यांनी लढा म्हटले तर अपक्ष म्हणून लोकसभेची निवडणूक लढवू, असे आमदार अब्दुल सत्तार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मात्र सत्तार यांची खेळी त्यांच्याच अंगलट आल्याची चर्चा जोर धरू लागली आहे.
आमदार अब्दुल सत्तार यांना निवडणुकीच्या सुरुवातीलाच काय झाले आहे असा प्रश्न शहर आणि जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांना पडला आहे. आज पुन्हा एक पत्रकार परिषद घेऊन सत्तार यांनी आपण 29 मार्चला मेळावा घेऊन त्यानंतर ठरवू काय करायचे आहे ते, असे स्पष्ट केले. मात्र हे तेच अब्दुल सत्तार आहेत का जे जालन्यात शिवसेनेचे व राज्यात मंत्री असलेल्या अर्जुन खोतकर यांना काँग्रेसमध्ये आणून त्यांना उमेदवारी देण्याची भाषा करीत होते? सत्तार यांच्या जीवावर मोठे झाले, त्यांना मंत्रीपद मिळाले, ते अशोकराव चव्हाण यांनीच फोनवर बोलताना आपलं कुणी ऐकत नाही व मीच राजीनामा देण्याचा विचार करतोय असे म्हटले. तेथे अब्दुल सत्तारांची पक्षात काय किंमत आहे हे कळून चुकल्याचे अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी खाजगीत म्हटले आहे.
29 तारखेला कार्यकर्त्यांनी सांगितलं का वरिष्ठ नेत्यांचा आदेशाचा पालन करा, तुम्ही लढा, मी लढणार. त्यांनी सांगितलं तुम्ही लढू नका तरी मी नाही लढणार. आता याच्यापेक्षा काय बोलायला पाहिजे तुम्हाला काही समजत नाही मला. आता याच्यापेक्षा काय बोलायला पाहिजे तुम्हाला काही समजत नाही मला. होता त्यामध्ये मला मुंबईमध्ये गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं की तुम्ही भेटायला या. मी त्यांना भेटायला गेलो. जाताना मला वेळ झाला म्हणून इतक्या रात्रीपर्यंत 1.5-1.75 तास एकमेकाचा विचारविनिमय चर्चा झाली.